बुलढाणा जिल्ह्यातील वरवंट बकाल येथील राष्ट्रवादीच्या परिवर्तन यात्रेवेळी आज माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या मंचावर चक्क मोका कायदा अंतर्गत अटक असलेल्या आरोपीचा फोटो लावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. मंचावर लावण्यात आलेल्या या फोटोमुळे सभेला आलेल्या नागरिकांमध्ये सभेवेळी कुजबूज सुरू होती. दरम्यान मोक्या कायद्याअंतर्गत कारवाई झालेल्या आरोपी दीपक मानकर हा राष्ट्रवादी पक्षाचा विद्यमान नगरसेवक असून अशा प्रकारे राष्ट्रवादी आरोपीचा फोटो बॅनरवर टाकून त्याला समर्थन तर करीत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. माहितीनुसार पुणे येथील शहर पोलीस दलातील शैलेश जगताप यांचे भाऊ जितेंद्र जगताप 2 जून रोजी हडपसर रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे गाडीसमोर आत्महत्या केली होती. तर आत्महत्या करण्यापूर्वी जितेंद्र जगताप यांनी सुसाईड नोट लिहून ठेवत त्यामध्ये दीपक मानकर, सुधीर कर्नाटकी आणि आत्महत्येपूर्वी फोटो काढलेल्या फोटोमधील सर्वजण आत्महत्येस कारणीभूत असल्याचे लिहिले होते. रस्तापेठेतील एका जागेच्या वादातून हा प्रकार घडला होता. यामुळे पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक दीपक मानकर विरोधात मोका कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. या घटनेनंतर दीपक मानकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचा अर्ज फेटाळून लावला होता. मुंबई उच्च न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्याने मानकर यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती, परंतु सर्वोच्च न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्याने होते. दरम्यान मानकर हे जेलमध्ये आहेत. विशेष म्हणजे या गुन्ह्याव्यतिरिक्त मानकर यांच्यावर अन्य गुन्हेही दाखल असून याच आरोपीचा फोटो बुलढाणा जिल्ह्यातील वरवंट बकाल येथील राष्ट्रवादीच्या परिवर्तन यात्रेवेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे मंचावरच्या बॅनरवर लावण्यात आले होते. हे विशेष यामुळे आता नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Lonar.